नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया झटपट होणारा कोळंबी पुलाव. त्यासाठी या मार्केटमधून अर्धा किलो कोळंबी आणलेले आहेत. ते स्वच्छ धुवून मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. त्याला अद्रक, लसूण, हळद, मीठ लावून ठेवलेलं होतं एक अर्धा तासापूर्वी. हा एक टमाटर घेतला आहे, दोन मोठे कांदे घेतलेत, कढीपत्ता, दोन मिरच्या घेतल्यात अशा कट करून, आणि पुदिना आणि कोथिंबीर, त्याचे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहेत, आणि पावडर मसाले घेतलेले आहेत, तेल घेतलेले आणि मीठ घेतलेले. आणि पुलाव करण्यासाठी एक दीड वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून एक अर्धा तासापूर्वी भिजत ठेवलेले. तर चला तर आता आपण झटपट होणारा कोळंबी पुलाव बनवूया. आता आपण गॅस चालू केलेला आहे, त्याच्या कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये आता आपण तेल ओतूया. आता हे फोडणीसाठी आपण एवढे खडे मसाले पण टाकायचे आहेत. मिरी, लवंग, दालचिनी, स्टार फूल, मोठी वेलची, जिरे तेलामध्ये टाकून घेऊया. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे, भाजलेलं पण आहे. आता याच्यामध्येच आपण आता तेजपत्ता, कांदा, मिरची घालूया. कांदा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्येच आता आपण टमाटर घालूया आणि एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालूया. कोळंबीला पण लावलेली अगोदर मॅरिनेट करताना अद्रक लसूणची पेस्ट, फोडणीला पण थोडी टाकायची म्हणजे स्वाद चांगला येतो. आता हे टमाटर, अद्रक वगैरे चांगलं भाजत आले, याच्यामध्ये आता हळद घालूया एक अर्धा चमचा, लाल मिरची पावडर एक अर्धा चमचा घालूया. आपण मिरच्या पण टाकलेल्या आहेत दोन तीन, धने पावडर घालूया, मसाला पण घालूया याच्यामध्ये आपण. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. घालूया. मॅरिनेट करताना पण आपण मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करूया चांगलं. ते मसाले वगैरे भाजलेले आहेत छान. आता याच्यामध्ये आपण या कोळंब्या घालूया. तर गॅस स्लो ठेवायचा आणि चांगलं परतून घ्यायचं. मध्येच हे कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरलेले ते घालूया. आता हे पण आपण सर्व मिक्स करून घेऊया आणि एक पाच मिनिटं झाकण झाकून त्याला चांगले वाफ येऊ देऊया. ओपन करून बघूया हे परतले का. कोळंबी आणि मसाला व्यवस्थित परतलेला आहे बघा, पाणी पण सुटलेलं आहे त्याला. आता याच्यात आपण बासमती तांदूळ धुवून ठेवले होते ते घालूया. ते तांदळातलं पाणी काढून टाकायचं आणि नुसते तांदूळ कोरडे याच्यात टाकायचं बे मसाल्यात. ते चांगले मिक्स करून घ्यायचं तांदूळ आणि कोळंबीचा मसाला.
आता आपण झाकण ओपन करून बघूया. चांगली वाफ आलेले आहे तांदळाला आणि परतले गेलेले कोळंबे वगैरे. आता याच्यात आपण गरम पाणी ओतूया. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतूया. जास्त पाणी ओतायचं नाही, आपण अगोदरच त्याला भिजवून ठेवलेलं आहे तांदळाला. आता आता आपण झाकण बंद करूया आणि एक तीन शिट्ट्या काढून घेऊया. आता कुकरला तीन शिट्ट्या देऊन झालेल्या आहेत, थंड पण झालेलं आहे दिले त्या कोळंबी पुलावसाठी. आता आपण गे कुकरचं झाकण ओपन करून बघूया कसं झालेलं आहे कोळंबी पुलाव. वाव, बघा किती छान झालेलं आहे. आता आपण डिश सर्व करूया. छान झालेलं आहे. हे पहा, तयार आहे झटपट होणारा कोळंबी पुलाव. तुम्ही सुद्धा असा घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.